नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
जय संविधान, जय भारत. अंबरनाथ शहरातील सर्व बंधू आणि भगिनींनो, भारतीय संविधान अमृत महोत्सवानिमित्त आपण सर्वांना आणि या देशातील प्रत्येक भारतीयास मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. याच वर्षामध्ये आपण सर्वांनी दोन लोकशाहीचे मोठे उत्सव, ज्यामध्ये लोकसा लोकसभा आणि काल नुकतीच पार पडलेली विधानसभा, हे दोन्ही महोत्सव आपण सर्वांनी साजरे केलेले आहेत. या दोन्ही महोत्सवामध्ये भारतीय संविधानाने दिलेला मताधिकार आपण सर्वांनी या ठिकाणी बजावलेला आहे. हजारो वर्षापासून आपला राजा निवडण्याचा, आपला प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार सर्वसामान्यांना नव्हता. भारतीय संविधानाने पंच्याहत्तर वर्षापासून हा मताधिकार आपणा सर्वांस प्रदान केलेला आहे. ज्यांनी ज्यांनी मताधिकारचा वापर केला त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि आपल्या या मताधिकारामुळं, आपण बजावलेल्या हक्कामुळं आपला प्रतिनिधी आपल्याला निवडून देता आलेला आहे. बंधूंनो, बाबासाहेब ज्या बोटानं आपल्याला इशारा करतात, दिशा दाखवतात, त्याच बोटानं तुम्ही आम्ही मताधिकाराचा उपयोग करून बटन दाबून आपला प्रतिनिधी निवडलेला आहे. बंधूंनो, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी अंबरनाथ शहरामध्ये सार्वजनिक बुद्ध जयंती महोत्सव मंडळ अंबरनाथ आणि शिवराय फुले शाहू आंबेडकर सामाजिक संघटना यांच्या वतीनं संविधान गौरव दिनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या गौरव दिनानिमित्त होणाऱ्या सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावं. संविधानाची जी जीवनमूल्य आहेत, संविधानाचं जे महत्त्व आहे ते जनलोकापर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. यानिमित्त लोकशाहीर विठ्ठल उमप थिएटर्स प्रस्तुत वामनदादांच्या अजरामर गीतांचा जलसा वामन नव्या दमानं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमासाठी म्हणजे हा कार्यक्रम ज्यांचा आहे ते संदेश विठ्ठल उमप, अर्थात आदरणीय महाकवी विठ्ठल उमप यांचे चिरंजीव यांचा हा गायनाचा कार्यक्रम आहे. यासोबतच प्रवीण ढोणे हे देखील या कार्यक्रमामध्ये गायक म्हणून आपल्यामध्ये उपस्थित असणार आहेत. आणि महत्त्वाचं, या कार्यक्रमाचं जे सूत्रसंचालन, जे निवेदन आहे ते ॲडव्होकेट संघराज दादासाहेब रुपवते हे करणार आहेत.
त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी वक्ता म्हणून मी सुधाकर सरवदे या ठिकाणी आपणास आपणाशी संवाद साधणार साधणार आहे. बंधूंनो, भारतीय संविधान जे आहे हे जगातील सर्वात अत्यंत तपशीलवार असं संविधान आहे. जिथे अमेरिकन राज्यघटनेमध्ये फक्त सात कलमे आहेत, ऑस्ट्रेलियन राज्यघटनेमध्ये एकशे अठ्ठावीस कलमे आहेत, भारतीय राज्यघटनेमध्ये मुळामध्ये तीनशे पंच्याण्णव कलमे आहेत आणि ती आता चारशे अठ्ठेचाळीस कलमापर्यंत वाढलेली आहे. भारतीय राज्यघटना तिच्या आशय आणि भावनेने अद्वितीय अशी आहे. संघराज्य आणि एकात्मता यांचे वैशिष्ट्यपूर्ण संतुलन म्हणजेच भारतीय सरकार, भारतीय संविधान. या संविधानामध्ये अधिकाराचं विभाजन, लिखित घटना, घटनेची सर्वोच्चता, घटनेची कठोरता, स्वतंत्र न्यायव्यवस्था आणि द्विसदस्यवाद यासारख्या संघीय वैशिष्ट्याचं अनुकरण केलेलं आहे. यात एकल संविधान, आणीबाणीच्या तरतुदी इत्यादी महत्त्वपूर्ण घटना आहेत. बंधूंनो, हे संविधान जे आहे या संविधानाचं जग जनजागरण होणं अत्यंत गरजेचं आहे. शंभर टक्के लोकांपर्यंत हे जनजागरण पोहोचवणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे. पण हे संविधान लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल? काय ही समस्या आपल्या पुढे आहे, या समस्येचं आपल्याला समाधान शोधता येईल का? ज्या हक्क आणि अधिकार ज्या संविधानात तुम्हाला मला मिळालेत ते हक्क आणि अधिकार समजून घेत असताना तुम्ही आम्ही संविधानाप्रती आपली कर्तव्य समजून घेत आहोत का? संविधान लोकांपर्यंत पोहोचवत आहोत का? संविधान घराघरापर्यंत पोहोचवत आहोत का? संविधान आपण वाचलं आहे का? संविधान आपण जाणलं आहे का? ही सगळ्या गोष्टीची चर्चा आपण येत्या सव्वीस नोव्हेंबरच्या संविधान गौरव दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये करणार आहोत. आपणा सर्वांना मी शिवराय फुले शाहू आंबेडकर सामाजिक संघटना आणि सार्वजनिक बुद्ध जयंती महोत्सव मंडळ अंबरनाथ यांच्या वतीनं, या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आणि अंबरनाथ शहराचा एक नागरिक म्हणून आपणा सर्वांना आग्रहाची विनंती करतो की सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अंबरनाथ शहरामध्ये रोटरी क्लब अंबरनाथच्या हॉलमध्ये या कार्यक्रमाचं भव्य दिव्य असं आयोजन करण्यात आलेलं आहे. संध्याकाळी साडेपाच वाजता कार्यक्रम सुरू होईल. आपणा सर्वांना आग्रहाची विनंती आहे, आपण वेळेवर या कार्यक्रमात यावं, संविधान जाणून घ्यावं, संविधान समजून घ्यावं. केवळ संविधान जे आहे त्याची मूल्य जर आपल्याला समजली नाहीत तर आपलं राज्य व्यवस्था कोणत्या पद्धतीनं कोणत्या व्यवस्थेवर चालते ते आपल्याला समजणार नाही. म्हणून आपलं कर्तव्य आहे संविधान जाणून घेणं, संविधान समजून घेणं आणि संविधान लोकांपर्यंत पोहोचवणं. आपल्या सगळ्यांची उपस्थिती अत्यंत प्रार्थनीय आहे. आपणा सर्वांस मी विनंती करतो की आपण सर्वजण आग्रहाने या कार्यक्रमात उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाचा भाग व्हावं. जय संविधान, जय भारत.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.